बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम आव्हाड. काल रात्री अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर पाटोदा येथील मुळुकवाडीजवळ रात्री 12 वाजता भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये सख्खे दोन बहीण भाऊ हे मृत्यू पावले आहेत. या अपघात ठिकाणी उपस्थित असणारे सूरज धस हे घटनास्थळी घटनास्थळी जाऊन त्यांनी जखमींना जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलं व अपघाताविषयी त्यांनी काय माहिती दिली आहे पाहूया.
तुमचं?
सूरज बारीकराव ढास.
काय घटनास्थळी तुम्ही होते?
हा, रात्री 12 वाजता गाडी ठोकल्याचा आवाज आला. रात्री आम्ही बाहेर आलो. इथं आल्याच्या नंतर गाडीचा ॲक्सिडेंट झालेला होता. तर ग्रामस्थ जमले. आम्ही त्यांना गाडीतून बाहेर काढलं. ते वाचवा वाचवा असा ते टाहो फोडत होते. त्याच्यानंतर एक हा जागेच गेलेला होता आणि तिघा जणांना आम्ही दवाखान्यात नेलं. तर उपचारादरम्यान आणखी एकाचा मृत्यू झालेला आहे आणि राहिलेले दोघं पण गंभीर जखमी आहेत.
अशा घटनेत एखाद्या जीव वाचवू शकतो. 2 वाजले ना, पण ते 2 वाजले फक्त. लय लय.